भाजपच्या झालेल्या पराभवाची सगळी जबाबदारी माझी आहे. राज्यातील नेता म्हणून मी या लोकसभा निवडणुकीचं नेतृत्व करत होतो, मात्र पराभव हा पराभव असतो, त्यामुळे त्याची सगळी जबाबदारी माझी आहे. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांचे पराभवानंतर पत्रकार परिषदेतील हे बोल. कोणी विचारही केला नव्हता असा निकाल यंदाच्या लोकसभा निवडणुकीत लागला. हा पराभव भाजपच्या जिव्हारी लागला, कारण गतवर्षी 23 खासदार आणणारा भाजपा केवळ 9 खासदारांपुरता मर्यादित राहिला. त्यातच भाजपचे अनेक दिग्गज नेते अनपेक्षितपणे यंदा पराभूत झाले. या पराभवामुळे विधानसभेसाठी भाजपची चिंता प्रचंड वाढू लागली. त्यामुळे भाजपने विधानसभेची रणनीती आखायला सुरुवात केली आहे. आता भाजपला आगामी निवडणुकांमध्ये काही नुकसान होईल का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेनंतर महाराष्ट्रात आता पालिका आणि विधानसभा निवडणूक पार पडणार आहेत. मात्र लोकसभा निवडणुकांचा कौल भाजपा आणि Mahayuti च्या बाजूने न लागल्यामुळे ते संभ्रमात पडले. सर्वात आधी आपण भाजपच्या लोकसभा आकडेवारीबद्दल जाणून घेऊया. 2014ला भाजपा लोकसभा निवडणुकांमध्ये 23 जागांवर निवडून आली होती. याचवेळी विधानसभेत भाजपाला तब्बल 122 जागांवर विजय मिळाला होता. 2019 साली लोकसभेत भाजपला पुन्हा 23 जागांवर विजय मिळाला. यानंतर विधानसभा निवडणुकीत भाजपाने 105 जागांवर यश मिळवलं. मात्र 2024ला भाजपा लोकसभा निवडणुकीत पत्त्यांसारखा कोसळला. भाजपाला अवघ्या 9 खासदारांवर समाधान मानावं लागलं. आता विधानसभेत 100चा आकडा गाठता येईल का, असाच प्रश्न सर्वांसमोर उभा राहिलाय. त्यामुळे आता भाजपा विधानसभेच्या 288 जागांचं जागा वाटप करण्याची रणनीती आत्ताच आखायला लागलाय. लोकसभेत Mahayuti चे मित्रपक्ष Shivsena शिंदे गटाचे 7 खासदार निवडून आले, तर अजित पवार गटाचा केवळ एकच खासदार निवडून आला. त्यामुळे जागा वाटप करताना निश्चितच भाजपाला विचार करावा लागणार आहे. राष्ट्रवादीच्या बंडानंतर कार्यकर्त्यांना संबोधित करताना अजित पवार म्हणाले होते की विधानसभा निवडणुकीत आपण 90 जागा लढवणार. याशिवाय शिंदे गटानेही 80 ते 85 जागांची मागणी केली होती. दोन्ही मित्रपक्षांच्या या निर्धारामुळे भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची कोंडी झाली होती. मात्र अजित पवार यांच्या एका खासदाराच्या जोरावर निश्चितच त्यांना 90 जागा मिळणार नाही. बावनकुळे यांनी भिवंडी येथील कार्यशाळेत कार्यकर्त्यांना सांगितलं की विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळणाऱ्या 152 जागांवर सहज विजय होईल. आता 152 जागा म्हणजे शिंदे गट आणि अजित पवार गट यांना प्रत्येकी 65 जागा येतील. हे निश्चितच दोघांना अमान्य असेल. त्यामुळे जागा वाटपावरून तिन्ही पक्षांमध्ये द्वंद्वयुद्ध पाहायला मिळणार एवढं नक्की. लोकसभेसारखा पराभव पुन्हा विधानसभेत न व्हावा यासाठी भाजपा आता नवीन स्ट्रॅटेजी तयार करत आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ म्हणाले की Mahayuti मध्ये आम्हाला योग्य तो वाटा मिळाला पाहिजे. आम्हाला 80-90 जागा देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, त्यामुळे जी खटपट लोकसभेत झाली ती विधानसभेत होता कामा नये. याला प्रत्युत्तर देत devendra fadanvis म्हणाले की विधानसभेत कोणी किती जागा लढवायच्या याचा निर्णय सर्व पक्षांचे नेते एकत्र बसून ठरवतील आणि योग्य तो निर्णय घेतील. भाजपा हा सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे निश्चितच भाजपाला सर्वाधिक जागा मिळतील. Shivsena आणि राष्ट्रवादी गटाचाही पूर्ण सन्मान राखला जाईल. आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा सन्मान किती जागा देऊन राखला जाईल हे महाराष्ट्राची जनता पाहणारच आहे. यंदा NarendraModi यांच्या सत्तेच्या अश्वमेधाला महाराष्ट्रात Mahavikas आघाडीनं रोखलं. हा Mahayuti साठी मोठा झटका असला तरी यामध्ये सर्वात मोठी हानी भाजपाची झाली आहे. भारती पवार, कपिल पाटील, रावसाहेब दानवे या केंद्रीय राज्यमंत्र्यांना पराभव सहन करावा लागला. तर सुधीर मुनगंटीवार, हिना गावित, सुजय विखे पाटील, पंकजा मुंडे, नवनीत राणा या बड्या नेत्यांनाही हार पत्करावी लागली. भाजपा नेत्यांचे चेहरे या पराभवानं पडलेत. पराभवासाठी काय कारण असू शकतात याचं आत्मचिंतन करण्याची आता भाजपला खरी गरज आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.